नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाचे उपाध्यक्ष, लातूरचे माजी नगरसेवक अजित पाटील कव्हेकर. ते भेटायला येत आहेत त्याचं कारण असं आहे, गेले 12 दिवस झालं ते लातूरमध्ये लातूरकरांशी संवाद साधतायत. त्यांच्या ह्या संवादामध्ये लातूरकर त्यांना नेमकं काय सांगतायत आपण थेट त्यांच्याशी बोलून जाणून घेऊयात. नमस्कार अजितजी, तुम्ही गेल्या 12 दिवसापासून लातूरकरांशी संवाद साधतायत, तर काय म्हणतायत तुम्हाला लातूरकर?
नमस्कार. एक अनेक गोष्टी समोर येत आहेत, म्हणजे त्या संदर्भात आपण सातत्याने चर्चा तर करतच होतो, परंतु थेट दारादारापर्यंत गेल्यानंतर जेव्हा त्या व्यथा लोकांनी सांगितल्या तेव्हा कुठंतरी त्या संदर्भातलं सिरियसनेस एक तयार होतं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून मग कचऱ्याचा विषय असेल, नाल्यांचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी संदर्भात म्हणजे मूलभूत ज्या सुविधा असतात त्या संदर्भात अधिक लोकांनी आमच्यापर्यंत तक्रारी केल्या. आणि बाकीचे जसे आपण विषय म्हणतो की लातूरमध्ये शाश्वत पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, उजनीचं पाणी आलं पाहिजे, हेही लातूरकरांनी सांगितलं. किंवा आता शैक्षणिक दृष्टिकोनातून आत्ता आपल्या शहरामधले जे काही विद्यार्थी येण्याचं प्रमाण होतं ते कमी होतंय, त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या पद्धतीचे सजेशन्स किंवा त्यांचं म्हणणं लोकांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचत आहे.
आता हे जे लातूरकर जे व्यथा सांगतायत हे तुम्ही आता गेल्यानंतर तुम्हाला ते कळले, त्यांना असं तुमच्यासारखं कोणी संवाद साधतंय का साधत नाही म्हणून ते तुम्हाला बोलतायत?
ती तक्रार राहिलेली आहे. म्हणजे सगळीकडेच गेल्यानंतर त्यांचं म्हणणं येते की एक डिस्टन्स तयार झाला, एक गॅप तयार झाला आहे, म्हणजे नागरिकांमध्ये आणि नेत्यांमध्ये, आणि मग तो गॅप आमच्यापर्यंत ते व्यक्त करतात. आणि इथले जे आमदार आहेत अमित भैयांचं कामही त्या दृष्टिकोनातून तशा पद्धतीचं एक एलिटिस्ट पॉलिटिकल सेटअप जसा असतो त्या पद्धतीचं त्यांचं काम असल्यामुळं लोक कोणाला सांगणार?
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आता तरी महानगरपालिका नाही आहे सध्या, प्रतिनिधित्व म्हणून अमित भैयांच्याच हातामध्ये सर्व काही आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
बरं.
मग कोणाला सांगायचं आपण, कोणाला जाऊन तक्रार करायची? आणि ती सहजता नाही आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे लोकांना जी सहजता लागते की बाबा ठीक आहे, चला मी अमित भैयाला फोन करतो, चला मी त्यांच्यापर्यंत पोहोचतो, तो अप्रोचच अवेलेबल नाही आहे, म्हणून तिथपर्यंत तो विचार जात नाही. मग आपण एक शहरातील कार्यकर्ते म्हणून त्यांच्यापर्यंत जेव्हा जातो ते आपल्यापाशी व्यक्त होतात, कारण there has to be some way to express somewhere.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मध्ये आपण गेल्यानंतर आपल्या समोर ते त्या गोष्टी सगळ्या ते व्यक्त करत होते.
आता ह्या तुमच्या संवादामध्ये लोक म्हणजे त्यांची नाराजी व्यक्त करत आहेत हे बरोबर आहे, म्हणजे तो कोणी पण सांगणार, पण त्याचं काय स्वरूप आहे, त्याची तीव्रता काय आहे त्या नाराजीची?
हो हो. हे प्रचंड तीव्रता आहे. म्हणजे आपण आता कचऱ्यासंदर्भात, कचरा म्हणजे मूलभूत विषय आहे, छोटा विषय वाटतो बोलायला कारण रोजच बोलतो आपण, पण त्याचं सिरियसनेस काय, त्याची अडचण लोकांना कशा पद्धतीने, त्याचा त्रास काय, ते तुम्ही एखाद्या म्हणजे गल्लीबोळापर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तो तुम्हाला स्पर्शच होऊ शकत नाही.
बरोबर, खरं आहे.
तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत बसा, ऐका काय म्हणतात, त्याच्यानंतर त्याचा सिरियसनेस लक्षात येतो. मग असे पाण्यासंदर्भात विषय आहेत, रस्त्यासंदर्भात आहे, लाईट संदर्भात आहेत, आणि म्हणून लोकांची जी तीव्रता आहे ती गेल्यानंतरच लक्षात येईल. आपण आता जरी शहर लेवलला कचऱ्याचा विषय खूप मोठा आहे म्हणत असलो, पण त्याचा त्रास जो आहे तो भयंकर आहे. आणि लोकांना असं वाटतं आम्ही 2 वर्ष झालं बोलतोय, आम्ही 2 वर्ष झालं आम्ही व्यक्त होतोय, पण नेमकं ह्याची दखल का घेतली जात नाही असंही त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. म्हणून तीव्रता प्रचंड आहे.
बघा आता म्हणजे आत्ता अमित देशमुख 3 टर्म आमदार आहेत, त्याच्यापूर्वी त्यांचे वडील आमदार होते.
हो.
म्हणजे जवळजवळ एक म्हणजे तुम्ही 30-40 वर्षापासून तेच आमदार राहिलेले आहेत.
हो.
मध्यंतरचा एक 5 वर्षाचा गॅप सोडला तर, पण तरी लातूर शहराचं एक बकाल स्वरूप झालं आहे. रस्ते आहेत तर रस्त्यामध्ये खड्डे झाले, त्याच्याकडे कोणी बघत नाही.
होय.
म्हणजे असं कुठलंच म्हणजे नियोजन शहराला आहे असं दिसत नाही. तर हे तुम्ही पुढचं भविष्य कसं बघता आणि तुम्ही काय सांगू इच्छिता लोकांना, त्यातनं काय दिलासा देतायत?
मला असं वाटतं की आपण एक तुलनात्मक जर विचार केला, जसं मी कसं बघतो, तर लातूर एक शैक्षणिक शहर आहे, 40-50 हजार विद्यार्थी आहेत. तसंच कोटा पॅटर्न आपण पूर्ण देशभरामध्ये ऐकतो, तिथं 5-6 लाख विद्यार्थी शिक्षण घेतात.
बरोबर,
तिथं गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की एखादा चौक जरी बनवायचा असेल तर किती विजन ठेवून ते बनवतात, एस्थेटिकली किती ब्युटिफुल असतं, शहर किती सुंदर आहे, ड्रेनेज सिस्टम्स असतील, त्यांची लाईटची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल. आता all this is assisting that educational ecosystem ना. म्हणजे नुसतं आमच्या इथं मेरिट देतात तुम्ही या आणि आपलं शहर तसंच टिकेल आणि निरंतर चालू राहील असं नाही आहे.
बरोबर,
आपली ब्युरोक्रसी म्हणून, प्रशासन म्हणून, राज्यकर्ते म्हणून आपण हे जे वैभव आपल्या इथल्या शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनी कमवलं त्याला असिस्ट करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर ते इथं अजिबातच दिसत नाही. म्हणजे असं वाटतंय की हां ठीक आहे, 40चे 25 झाले, आता बघू काय होतंय. म्हणजे नेमकं त्याला आधार द्यायला तुम्ही काय करताय, त्याला सपोर्ट करायला काय करताय. ट्युशन एरियामध्ये जर तुम्ही गेलात तिथं कचऱ्याचे ढीग आहेत अक्षरशः.
बरोबर.
मग कोर्टात एवढ्या अडचणीत आता एवढं डिसेंट्रलायझेशन झाले क्लासेसचं, ट्युशनचं देशभरामध्ये, तरी सुद्धा ते एवढं फाईट करतायत ते टिकवण्यासाठी. मग महाराष्ट्रामध्ये लातूर पॅटर्न फेमस आहे, आपण त्याच्यासाठी काय फाईट करतोय? What are we fighting? की फक्त हे क्लासेसवर सोडून दिले, तुम्ही फाईट करा. आपण एक शहराचं समजा एक राज्यकर्ते म्हणून, इथले कार्यकर्ते म्हणून, it's our responsibility also no, की आपण त्याला असिस्ट केलं पाहिजे.
बरोबर.
मग ते अजिबातच होताना दिसत नाही. म्हणून तुम्ही जसं म्हणालात की 40 वर्षानंतर सुद्धा मूलभूत व्यवस्थेवरच आपण चर्चा करतोय. म्हणजे 2019 मध्ये कचरा नाही, पाणी नाही, लाईट नाही, त्याच्यावरच आपण चर्चा करतोय.
खरंय.
आणि एवढा आशीर्वाद लातूरकरांनी 40 वर्ष दिल्यानंतर, म्हणजे काय म्हणतात त्याला, अनकॉम्प्रमाइज्ड प्रेम, इतकं प्रेम दिलेलं लातूरकरांनी.
खरंय.
मग आम्हाला असं वाटतं की ह्या शहरातला एक युवा कार्यकर्ता म्हणून की बारामतीचं नाव लोक घेतात, एवढं एक स्मॉल टाउन, म्हणजे कधी पूर्वी कोणी ऐकलंही नव्हतं, पण ते एवढं झोक्यात आहे, ते एवढं सुंदर आहे बारामती, तिथे विद्या प्रतिष्ठान आहे, तिथं TCS आहे, तिथे इन्फोसिस आहे, तिथं पाण्यातली व्यवस्था अशी आहे.
बरोबर.
मग ऐकल्यानंतर आपण असं वाटतं ठीक आहे की इतर मतदारसंघात कदाचित आपण तुलना नाही करू शकत, पण जसं बारामतीमधल्या लोकांनी तिथं 40-50 वर्षाची सत्ता त्यांना दिलेली आहे, तसंच लातूरचं काय वेगळं आहे?
बरोबर.
मग जर दिली आहे आणि त्याचं एक म्हणजे कॉन्सिक्वेन्स म्हणून आपल्याला दोनदा मुख्यमंत्री, आपल्याला एक 30-35 वर्ष कॅबिनेट मंत्री, सर्व जिल्ह्याचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व मिळून आमच्याकडे का नाही? आता मी एक अजून एक बघत होतो की जसं नरेंद्र मोदी साहेब जेव्हा गुजरातचे चीफ मिनिस्टर होते तेव्हा कच्छ तर वाळवंट होतं.
होय.
आता Kutch is a hub for organic farming.
yes.
मग ते नर्मदेचं पाणी त्यांनी कसं कच्छपर्यंत नेलं ते कॅनल्सचा वापर करून. आता वाळवंटाला तिथं ऑर्गॅनिक फार्मिंगचा हब करू शकतात, मग आमचं का नाही? सर असे अनेक विषय आहेत की मला वाटतं की एवढी सत्ता दिल्यानंतर सुद्धा जे प्रेम लातूरकरांनी दिलं त्या प्रेमाची त्या पद्धतीनं परतफेड झालेली नाही, असं मला इतरांकडे बघितल्यानंतर वाटतं. असं.
बरोबर, बरोबर. आता दुसरा एक मला असं वाटतं, जसं तुम्ही आता शिक्षणाचा विषय म्हणला, लातूरची आपली जी बाजारपेठ आहे ना, ती आपली राज्यातली उच्चतम बाजारपेठ, म्हणजे पहिल्या 5 मध्ये लातूरची बाजारपेठ आहे.
जी.
तर या बाजारपेठेचं पूर्वीचं स्वरूप आणि आत्ता त्यातल्या ज्या अडचणी आहेत, इथं कोणाचं लक्ष आहे असं दिसत नाही. त्याबद्दल काही लोक तुमच्याशी बोलले का?
नाही, जसं आता आम्ही बाजार समितीमध्ये तर जाणं होतेच. आम्ही मागच्या निवडणुकीमध्ये पॅनली बनवायचा प्रयत्न केला होता आणि आत्ता जसं 16 दिवस बाजार बंद होता, आम्ही तिथे जाऊन एक आंदोलनही उभं केलं होतं. त्याच्यातून असं दिसलं की ज्या बाजारपेठेमध्ये जवळपास 50 एक कोटीचा व्यवहार दिवसाला होतो आणि ती बाजारपेठ 16 दिवस बंद राहते, म्हणजे जवळपास 1,500 कोटीचा नुकसान होऊपर्यंत आपल्या इथले राज्यकर्ते त्याला दखलही घेत नाहीत. एवढं सहज झाले, एव्हरीथिंग is ठीक आहे, होतंय, बघूयात.
होईल ह्या भावनेतून चालले असं वाटतं. आणि जसं तुम्ही म्हणालात की सगळ्या डाळीचे भाव देशातले आपल्या लातूरमधून ठरतात, तर त्यांच्या काय मागण्या आहेत, त्याच्यातून आपण कसे प्रश्न सोडू शकतो, तिथं पण कम्युनिकेशन खूप मोठा गॅप आहे. म्हणजे आम्ही आंदोलन केलं की 2 दिवसात तो प्रश्न मिटला, म्हणजे तो मिटणारा होता, पण त्याला लवकर तुम्ही अप्रोच करून तिथं बसून सर्वांचा संवाद घडवून त्याच्यात काहीतरी एक मार्ग काढायची आवश्यकता होती, एवढंच होतं, कम्युनिकेशन नव्हतं.
अच्छा.
म्हणून मी जसं म्हणालो की पॉलिटिकल सेटअप आपल्या इथला असा आहे की प्रत्येक गोष्टीला सहजतेने, म्हणजे पिवळं पाणी आलं लातूरमध्ये 2 महिने 3 महिने चालतंय काय, ठीक आहे, जोपर्यंत बघू काय होतंय. किंवा आता कचऱ्याचा प्रश्न 2 वर्ष झालाय, it's going on, बघूयात आपण काय करतात.
करताय,
किंवा बाजार 15-16 दिवस बंद आहे, 1,500 कोटीचं नुकसान आहे, किंवा ते उपासमारीची वेळ हमालांवरती आले, ते अडचणीत आहेत, व्यापारी सुद्धा अडचणीत आहेत, पण it's okay, चालू आहे.
बघूया.
मग कसं होईल आपल्या बाजाराचं? तिथं पण सेम मूलभूत जे विषय आपल्या शहराची आपण चर्चा करतो, तुम्ही जर तिथं बाजारात विचारलं तर हेच म्हणतात, अहो तिथं काय काय धाक राहिली नाही त्या बाजारमध्ये, कोणाचा वचक नाही, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सभापती तेवढा सक्षम असावा लागतो, बट it's ते म्हणजे त्यांना काहीच अधिकार नाहीत अशा पद्धतीचं तिथं नेतृत्व काम करतं. मग कसं होईल बाजाराचं?
खरं नाही, माझ्या मनात एक प्रश्न असा आला की का होतंय असं? तर बघा, एक तर काय, वर्षानुवर्ष एक एक नेतृत्व तुम्ही म्हटल्यासारखं प्रेम दिलं लातूरच्या लोकांनी, पण त्याच्या विरोधामध्ये कोणी सक्षमपणे उभं राहिलं नाही आत्तापर्यंत, आणि त्याच्यामुळे मग कोणी ह्याला पर्याय नाही आहे. मग आपल्याला जेव्हा पर्याय नसतो तेव्हा लोक सहन करतात किंवा चलता है ही संस्कृती तिकडे रुजते.
हो.
आता काय झालंय की आता भाजपमध्ये 6-7 जण जसं तुमची संवाद यात्रा सुरू आहे, भेटतायत, तसं प्रत्येक जण इंडिव्हिज्युअल तुमच्यातले जे आहेत ते फिरतायत.
हो. हो. हो.
तर या फिरण्यामुळं भाजपमधली गटबाजी उघडकीस येईल का तुम्ही सगळेजण पुन्हा ज्याला कोणाला उमेदवार मिळेल त्याच्यासाठी एकत्रपणे काम करता आणि लोकांना एक विश्वास द्याल?
मला वाटतं ह्याच्यातून पक्षाची ताकद वाढण्याचं काम होणार आहे. जसं मी म्हणालो की आपण दारादारापर्यंत आम्ही संवाद यात्रेतून पोचण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामधून जो पक्षाचा विचार आहे, पक्षाने जे योजना गेल्या 5 वर्षामध्ये राबवल्या, 10 वर्षामध्ये राबवल्या, ते लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांना सांगणं, लाडक्या बहिणीची योजना कशी चालते, काय होतंय, कुठं अडचणी ते सांगणं, याच्यानं पक्षाचा विचार तिथपर्यंत पोहोचतोय. आणि म्हणून प्रत्येक इच्छुक उमेदवार येत्या विधानसभेसाठी असं जर करू लागला तर I think it's a strength.
वा,
कारण सगळ्या जणांनी जर अशी ताकद लावली, एकट्यानं हे होणं शक्य नाही आहे. It's a team work. सगळ्यांनी अशी ताकद लावून जेव्हा एखादा उमेदवार जाहीर होईल आणि जेव्हा हे सगळे एकत्र येतील तेव्हाच आपल्याला तो म्हणजे विजय खेचून आणता येणार आहे. आणि म्हणून आत्ता हे फिरणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे मी तर स्वतःच माझं एक वैयक्तिक मत आहे की अजून 10 लोकांनी फिरावं, घराघरापर्यंत पोहोचावं.
वा.
कारण निवडणुका लागल्यानंतर 15 दिवस असतात तेव्हा हे सगळ्या गोष्टी अजिबात शक्य नसतात.
अक्षरशः होत नाही.
आणि लातूर जवळपास आता 4 लाख मतदारांचं मतदारसंघ आहे. 4 लाख लोकांपर्यंत पोहोचणं म्हणजे किमान तुम्हाला 5-6 महिने फिरावे लागतील खरंच जर कनेक्ट व्हायचं असेल तर.
बरोबर.
तर आत्ता आपल्याला ती संधी आहे की जास्तीत जास्त लोकांनी भाजपला घराघरापर्यंत पोहोचवण्याचं आणि नंतर एकत्रितून ताकदीनं दिलेल्या उमेदवारीसाठी काम करायचं. तर मी त्याला एक चांगली अपॉर्च्युनिटी म्हणून पाहतो. प्रत्येक जणांनी फिरावं आणि त्याचा चांगलाच इम्पॅक्ट होईल असं माझा समज आहे.
नाही, तुम्ही ज्याला कुणाला संधी मिळेल त्याच्यासाठी सगळेजण पुन्हा एकत्र याल.
बिलकुल, म्हणजे मी वैयक्तिकरित्या तर त्याच विचारानं काम करतोय की पक्षानं मला जर संधी दिली तर ठीक आहे, आम्ही तर ताकदीनं करूच, पण दुसरे जे इच्छुक आहेत त्यांच्यापैकी जर कोणाला दिली तर त्याच्यासाठी ताकदीनं आपण प्रयत्न करू, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुम्ही अजितराव आमच्यासाठी वेळ दिलात, आमच्या दर्शकांना तुमच्या एकूण जो यात्रेचा हेतू सांगितलात त्याबद्दल मनापासून आभार.
जी, धन्यवाद. Thank you.
दर्शको, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.